नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, टायटल आणि थंबनेलवरून समजलंच असेल तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कशावरती आहे. कारण की आज आपण कुठलंही म्हणजे कटिंग स्टिचिंग न दाखवता मी एक तुम्हाला इन्फॉर्मेशन देत आहे, म्हणजे माहिती देत आहे, जेणेकरून ज्या ताईंचा चॅनल असेल त्या ताईंना नक्कीच याचा उपयोग होईल. कारण की जे मला जो प्रॉब्लेम आला तो प्रॉब्लेम तुम्हाला येऊ नये त्यासाठी मी फक्त एक माहिती देत आहे. म्हणजे तुम्ही जर तसं करत असाल तर तुम्ही अगोदरच सावध राहताल आणि तुम्ही त्या ही जी copyright चा जो क्लेम असतो किंवा स्ट्राईक असतं त्यापासून तुम्ही पण वाचवू शकता. आता मला माहीत नव्हतं इतके दिवस, म्हणजे जवळजवळ 1-1.5 वर्ष मला माहीतच नव्हतं मी चॅनल सुरू केल्याच्या नंतर. पण आता रिसेंटली 2024 पासून मला माहीत झालंय, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण ही माहिती शेअर करते. तर तुम्ही जर माझे रेग्युलरली व्हिडिओ बघत असाल तर त्या ताईंना माहीत असेल मी एक पिंपळ पानाचं दुपटं शिवून दाखवलं होतं. तर त्यामध्ये जे म्युझिक लावलं होतं मी, तर त्या म्युझिकमुळे माझ्या त्या व्हिडिओला आहे तो copyright आलेला आहे. तर त्यामुळे copyright म्हणजे काय ते सांगते अगोदर. copyright क्लेम जर आला तर आपण जे म्हणजे इन्कम असतं आपलं त्या व्हिडिओवरचं, तर ते जे ज्यांनी आपल्याला copyright दिला त्यांना ते जात असतं. म्हणजे ते जे म्युझिकचं जे ओनर असतं ते आपल्याला copyright देतं आणि त्यांना त्याचे डॉलर ते जे काही पैसे जमतात ते त्यांना जातात, असं असतं ते. आणि copyright स्ट्राईक हा वेगळा असतं आणि copyright क्लेम हा वेगळा प्रकार असतो. म्हणजे स्ट्राईक आला म्हणजे copyright स्ट्राईक हा कधी येतो, जेव्हा आपण म्हणजे दुसऱ्याचं जे कंटेंट असतं जसंच्या तसं आपल्या चॅनलवरती टाकतो किंवा म्हणजे एखाद्याचं म्युझिक म्हणा, एखाद्याचा व्हॉइस म्हणा, एखाद्याचा आवाज आपण त्यामध्ये वापरलेला आहे किंवा त्याचं कंटेंट आपण जसंच्या तसं आपल्या चॅनलवरती टाकलं तर ती व्यक्ती आपल्याला स्ट्राईक देऊ शकते आणि तो स्ट्राईक आपण नाही हटू शकत, कारण की आपण ते नाही करू शकत. पण म्युझिकमुळे आपल्याला copyright क्लेम येतो आणि तो आपण क्लेम येऊ नये यासाठी काळजी कोणती घ्यायची तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही कोणत्या ॲपमध्ये व्हिडिओची एडिटिंग करता त्यावर डिपेंड आहे. मी इनशॉट ॲपमध्ये एडिटिंग करते, मी व्हिडिओ शूट कसं करते, एडिटिंग कसं करते ते मी या अगोदर आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे व्हिडिओ. जर ज्या ताईंनी नसेल बघितलं त्यांच्यासाठी सांगते. तर इनशॉट ॲपमध्ये जे जे म्युझिक असते ते सगळेच आपले copyright फ्री असते असं नाही, हे मला पण माहीत नव्हतं. आता जवळजवळ माझ्या एकाच व्हिडिओला नाही तर माझ्या 5-6 व्हिडिओला copyright चा प्रॉब्लेम आलेला आहे. आणि मला मेल येतो आपल्याला, जेव्हा आपण म्हणजे एखाद्या व्हिडिओला आपल्याला copyright आला ना तर आपल्याला मेल येतो आणि मेलवरून आपल्याला कळतं आणि तिथं आपलं लगेच रेड डॉलर झालेला असतो. आता मी तुम्हाला स्क्रीनवरती देते ते, म्हणजे माझ्या ज्या व्हिडिओला आलेले ते. आता बाकीचे तर नाही दाखवत कारण की पूर्ण स्क्रीन रेकॉर्डिंग काय मी इथे ऑन केलेली नाही, कारण की ज्याच्यात मला काम करायचं आहे तोच मोबाईलमध्ये मी शूट करते, त्यामुळे मला ते तुम्हाला दाखवता नाही येणार. पण मी सांगते म्हणजे एक माहिती, ज्या ताईंना हा प्रॉब्लेम फेस येऊ नये माझ्यासारखाच, तुम्हाला अगोदरच माहिती असलं तर ते तुमच्यासाठीच चांगलं राहणार आहे, त्यासाठी सांगते. तर तुम्ही इनशॉट ॲपमध्ये असू द्या, कोणत्याही व्हिडिओची एडिटिंग, काइन मास्टर असू द्या, जे कोणत्या ॲपमध्ये तुम्ही एडिटिंग करत असाल व्हिडिओची, तर त्यामधलं जे म्युझिक असतं ते तुम्ही वापरत असाल तर ते नका वापरत जाऊ, कारण की त्यामुळे आपल्याला 1 वर्षानंतर म्हणा किंवा 2 वर्षानंतर कधी पण copyright येऊ शकतो. कारण की माझ्या व्हिडिओला जवळजवळ 4 महिन्यापूर्वीच्या व्हिडिओला आला, काही 5 महिन्यापूर्वीच्या व्हिडिओला पण copyright आला. एक तर आहे तिला तर एक वर्षापूर्वीचा व्हिडिओ होता तो, तिला पण मला copyright आला. म्हणजे असं सांगते मी, कधी येईल ते सांगता येत नाही. जर तुम्ही एखाद्या ॲपमधून जर म्युझिक लावत असाल व्हिडिओला तर ते नका लावत जाऊ. आणि म्युझिक लावायचंच जर असेल तुम्हाला तर आपली यूट्यूबची लायब्ररी असते, ऑडिओ लायब्ररी, त्यामधूनच तुम्ही व्हिडिओ म्हणजे जे ऑडिओ असतं ते डाउनलोड करून ठेवा आणि ते जे ऑडिओ आहे तेच आपल्या कोणत्याही व्हिडिओमध्ये म्युझिक म्हणून वापरू शकता. त्याने आपल्याला copyright येत नाही, कारण की ते यूट्यूबचीच लायब्ररी असते आणि यूट्यूबच्या लायब्ररीमधून घेतलेलं आपण कोणतंही ऑडिओ सॉन्ग असतं ना त्याला आपल्याला copyright येत नाही. हे मला आत्ता म्हणजे 2-3 महिन्यापासून माहीत झालं, या अगोदर काय मला माहीत नव्हतं. त्यामुळं मी इनशॉटमधूनच जे म्युझिक असते तेच घ्यायचे आणि तेच व्हिडिओमध्ये लावत होते मध्ये मध्ये. तर ते आपण 30 सेकंद जरी वापरलं किंवा 10 सेकंद जरी वापरलं तरी पण ती copyright म्हणजे जे म्युझिकचा जो ओनर असतो ना तो आपल्याला copyright देतो, पण ते तेव्हा ज्यांच्या लक्षात येईल तेव्हा देतात ते. असं आपण लगेच लावलं आणि लगेच नाही येत, म्हणजे 1 महिन्यानी 2 महिन्यांनी. आता माझ्या तर जवळजवळ 4 महिन्यापूर्वीच्या पण व्हिडिओला आलं आहे, 1 वर्षापूर्वीच्या व्हिडिओला पण आलं आहे. त्यामुळे सांगते तुम्हाला, जर तुम्ही म्युझिक वापरत असाल कोणत्याही ॲपमधून एडिटिंगच्या, तर त्यामधले म्युझिक न वापरता तुम्ही यूट्यूबच्या लायब्ररीमधलंच म्युझिक आहे तेच डाउनलोड करा आणि तेच वापरा, त्यामुळे आपल्याला copyright येत नाही. तर ही माहिती मला तुमच्यापर्यंत एक पोहोचवायची होती, म्हणजे मला जो प्रॉब्लेम आला आहे तो तुम्हाला येऊ नये त्यासाठी मी एक इन्फॉर्मेशन दिलेली आहे. म्हणजे ज्या ताई आता सध्या प्रॉब्लेम असेल किंवा येईल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच युजफुल ठरेल. तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी शिवणकामाचे आपल्या चॅनलवरती नवीन नवीन आणि usefull video घेऊन येतच असते. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते पण मला कमेंटमध्ये आवर्जून सांगा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.